शिंदे बदलापूरमधील त्या लहान दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार करणारा हा आरोपी आणि याला भर रस्त्यात फाशी व्हावी अशी मागणी देखील आम्ही त्यावेळेला केलेली होती आणि त्याच्यामुळे काल तो मारला गेला याचा कुठेतरी आम्हाला म्हणजे एक आंतरिक म्हणाल तर एक महिला म्हणून, एक आई म्हणून त्याचं हे वाटलं की तो मारला गेला हे योग्य आहे, पण हीच शिक्षा शक्ती कायद्याच्या अंतर्गत झाली असती, न्याय आणि प्रशासनाला बरोबर घेऊन स्पेशल कोर्टमध्ये फास्ट ट्रॅकवर हा खटला घेऊन झाली असती तर आम्हाला अधिक आनंद झाला असता. कारण या गोष्टीमध्ये आता मात्र असा वास येतो आहे की त्या शाळेचे ट्रस्टी असणारे, चेअरमन असणारे उदय कोतवाल आणि संचालक असणारे तुषार आपटे, जे ज्यांचं आर एस एस भाजपा कनेक्शन कुठेही लपलेलं नाहीये आणि यांना वाचवण्यासाठी, कारण हे आजच्या डेटलाही फरार आहेत, काल त्यांचा जामिनासाठी अर्ज जातो आणि त्याच दिवशी अक्षय शिंदे सारख्या आरोपीचं एन्काउंटर होतं. म्हणजे पोलीस यंत्रणा खरोखर एवढी गाफील होती का आरोपीला नेताला नेताना? मग ज्या पद्धतीने हे एन्काउंटर झालंय हा एक फार्स आहे का? तुषार कोत उदय कोतवाल, तुषार आपटे, भाजपा भाजपाच्या संघटनेचे पदाधिकारी यांना वाचवण्यासाठी, भाजपाची बदनामी वाचवण्यासाठी अशा पद्धतीने जंगल कायदा जो उत्तरेतील राज्यांमध्ये आपल्याला दिसतो तो आता Maharashtra त पण यायला लागलाय का, अशी त्या ठिकाणी आम्हाला जाणवायला लागलेला आहे, संशय त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
मॅडम, मुख्यमंत्री म्हणतात की विरोधक अक्षय शिंदेचा पक्ष घेतात आहे त्याच्यावर.
हा विरोधक त्यांना म्हणायचं तेच म्हणणार ना, त्यांना जे करायचं ते मी म्हणून पहिल्यांदा क्लिअर केलं, तो मारला गेला अशांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशांना भर चौकात. मी तुम्हाला उदाहरण देखील दिलं होतं, हैदराबादमध्ये एका एकोणीस वर्षाच्या डॉक्टर मुलीवरती बलात्कार झाला होता आणि त्या चार ट्रक ड्रायव्हरना पोलिसांनी, सज्जनवार म्हणून पोलीस अधिकारी होते, त्यांनी त्यांना त्याच जागेवर गोळ्या घालून मारलं होतं. त्यानंतर ते सस्पेंड झाले होते, ती गोष्ट वेगळी. पण अशा पद्धतीचा कायदा जर अशा पद्धतीचा कायदा झाला, शक्ती कायदा जो आमच्या सगळ्यांच्या हिताचा आहे, महिलांच्या तरुणींच्या पॉस्को कायद्यापेक्षाही त्याला अत्यंत कडक असे निर्बंध लाभले गेलेले आहेत, जेणेकरून भविष्यात कुठल्या आरोपीच्या मनात देखील असा गोष्ट करण्याचा विचार येणार नाही. त्यामुळे हा कायदा पारित होणं गरजेचं आहे. फडणवीसजी जी बाजू सांगतायत आम्हाला, आम्ही कायद्याची बाजू सांगतोय. का सांगतोय? सुप्रीम कोर्टाचे जज देखील काल या ठिकाणी चंद्रचूड सिंग मुंबईत होते, ते एका एकनाथ शिंदेबरोबरची केस सुप्रीम कोर्टामध्ये न्यायालयात पेंडिंग आहे, ते एखादी एकनाथ शिंदेबरोबर दिसतायत. भाजपाच्या संशय, भाजप आहे त्या ठिकाणी या सगळ्या केसमध्ये संशयित आहे आणि अशा वेळेला भाजपचे प्रमुख असलेले पीएम असलेले नरेंद्र मोदी कधी त्यांच्या घरी जात आहेत. म्हणजे एकंदरीत सगळी न्यायव्यवस्था ही संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि भाजपने खऱ्या अर्थाने सर्व केंद्रीय स्वायत्त यंत्रणा, निवडणूक आयोग आणि आता असणारे गुन्हे ज्यांची सुनावणी कोर्टांमध्ये होणार आहे त्यांना देखील एका पद्धतीने इम्प्रेस करायला सुरुवात केलेली आहे, दिशाभूल करायला लोकांची सुरुवात केलेली आहे, हे यातून आम्हाला जाणवतंय. आपण वातावरण बघाल, आता मी काही सेंटर्सना फिरते इथे, ज्या पद्धतीने म्हणजे आम्ही ही इलेक्शन मंगळवारी होणार होती, शनिवारी होणार होती ना, आणि ही रविवारी होणार होती बावीस तारखेला, आणि त्याच्या आधी एक दिवस या मिंधे सरकारच्या हस्तक्षेपामुळे म्हणजे विद्यापीठात देखील हस्तक्षेप व्हायला लागलेला आहे आणि ती निवडणूक त्यांनी आदल्या दिवशी रद्द केलेली होती. त्याच दिवशी ही सिनेट निवडणूक आम्ही जिंकलेलो होतो हे माननीय आदित्य साहेब आमचे नेते यांनी डिक्लेअर केलं होतं आणि त्याच पद्धतीचं वातावरण आज या ठिकाणी दिसत आहे. सुशिक्षित विद्यार्थी, पदवीधर लोक, कामावर जाणारे लोक आज हाफ डे जाऊन या ठिकाणी येऊन आपला मतदानाचा अधिकार या दडपशाही विरोधात त्या ठिकाणी आपलं मत नोंदवत आहेत आणि सिनेटच्या आमच्या दाहीच्या दाही सीट या निवडून येणार आहेत याची आम्हाला नक्की खात्री आहे.
मॅडम, काही लोकांचे नाव काढले काढले गेले आहे.
अरे बरीच म्हणजे लाखभरापैकी मला वाटतं आता टोटल किती नावं आली आहेत आपली, तेरा हजार नावं आलेली आहेत. याच्यातला सफरर मी स्वतः देखील आहे, म्हणजे मी पदवीधर झाल्यापासून प्रत्येक टर्मला मी सिनेटला निवडणुकीला मतदान केलेलं आहे. मी, माझा मुलगा, माझ्या घरातच एवढ्या लोकांची नावं आलेली नाही आहेत. आम्ही प्रत्येकजण इथे आता तीच चर्चा करतोय, मोठ्या प्रमाणात नावं गाळली गेलेली आहेत. म्हणजे हा देखील एक प्रकारे मतदान कसं कमी होईल किंवा आपलेच मतदार येतील का, हा हा पाचकळ प्रयत्न देखील शिंदे सरकार आणि भाजप सरकार करून झालेला आहे, पण त्याचाही त्यांना उपयोग होणार नाही. आणि मी हे याच्यासाठी सांगते, केवळ सिनेट इलेक्शन नाही, मागचं लोकसभा इलेक्शन नाही, तर येणारी विधानसभा, महानगरपालिका सगळे इलेक्शन हे सामान्य जनतेने हातात घेतलेली आहेत. त्यामुळे कुणी त्याच्यावर आपला त्या ठिकाणी वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, ॲडव्हर्टाइजमेंट करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा काही देखील उपयोग होणार नाही.